नमस्कार, BAKHARLive मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती येत आहेत. महायुतीने खूप मोठं यश मिळवलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण आता चर्चा करतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम एक विषय चर्चेला जात होता गेल्या काही दिवसांपासून की मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. मराठा आरक्षणाचं आंदोलन अनेक ठिकाणी प्रस्थापित उमेदवारांना धक्का देणार आहे. परंतु आत्ता जे कल दिसत आहेत, आत्ता जे काही उमेदवार निवडून आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये मराठा समाजाने महाविकास आघाडीला समर्थन दिलेलं नाही किंवा महायुतीच्या विरोधात गेलं नाही, असं एक चित्र दिसतंय. तर मी श्रीमंत कोकाटे, ज्येष्ठ अभ्यासक, त्यांना हा प्रश्न विचारेल की खरोखर मराठा समाजाने आत्ता कशा पद्धतीने मतदान केले असं तुम्हाला वाटतंय?
मराठा समाज हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रथमपासूनच आहे आणि मराठा समाज हा सगळ्या जाती धर्माचा सोबत घेऊन जाणारा समाज आहे. मराठा समाज हा कधी जातीवादी नव्हता, नाही आणि नसेल. तो न्याय हक्कासाठी लढणारा समाज एवढं मात्र नक्की, पण तो कधी ओबीसीच्या विरोधात, कधी एस सीच्या विरोधात, कधी ब्राह्मण व्यवस्थेच्या विरोधात किंवा मुस्लिम समाजाच्या विरोधात कधी नव्हता, नाही. पण काही वैचारिक लढाया आहेत, त्या नाकारता येणार नाहीत. परंतु मराठा समाज हा कुठल्या पक्षाला बांधील नाही ना, महाविकास आघाडीला किंवा महायुतीला बांधील नाही, कारण सगळ्याच पक्षात बहुसंख्य समाज असल्यामुळे स्वाभाविकपणे सगळ्याच पक्षात मराठा समाज तो महायुतीमध्ये पण आहे, महाविकास आघाडीमध्ये तो समाज जसा आहे तसे त्यांचे नेतेही दोन्ही पक्षात आहेत. पण एक मात्र नक्की की अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीचं राजकारण हे मराठा बेस राहिलेलं आहे. पण अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजातल्या नव्या पिढीच्या लक्षात आलं की आपल्याला गेली चाळीस पन्नास वर्ष अनेक प्रश्न आहेत. मराठाच राज्यकर्त्यांनी राज्य केलेलं आहे, मुख्यमंत्री, महत्त्वाचे मंत्री राहिलेले आहेत, अनेक सहकारी संस्था त्यांच्याकडे आहेत, सहकारी उद्योग, साखर कारखाने, सूतगिरण्या, दूध संघ त्यांच्याकडे आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेवरती तरी देखील त्यांची पकड आहे. एवढं सगळं असताना सुद्धा आपले प्रश्न त्यांनी सोडवलेले नाहीत, आपल्याला त्यांनी न्याय दिलेला नाही, आपल्या आरक्षणाचा प्रश्न मराठा राज्यकर्त्यांनी सोडवलेला नाही. ही धारणा अलीकडच्या काळामध्ये नव्या पिढीमध्ये प्रकर्षानं जाणवते आहे. आणि म्हणून महायुतीनं ज्या पद्धतीनं ओबीसीतून आरक्षण द्यायला नकार दिला, पण मराठा समाजाच्या मागण्यासाठी त्यांनी स्वतंत्र आरक्षण दिलं, त्या हायकोर्टामध्ये फडणवीस सरकार असताना त्यांनी टिकवून दाखवलं, ते पुढे उद्धव ठाकरेंना टिकवता आलं नाही. नंतरच्या मनोज जरांगेच्या आंदोलनाचा रेटा दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते न्यायप्रविष्ट आहे. जसं महायुती ओबीसीमधल्या आरक्षणाला सकारात्मक नाही, तसेच महाविकास आघाडी देखील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सकारात्मक नाही. त्यामुळे मराठा समाजाचं आता अलीकडे असं मत झालेलं आहे की आपला कोणी तारणहार नाही. महाविकास आघाडी सुद्धा काय फक्त आपले सगळे प्रश्न सोडवत नाही, ही पक्की धारणा अलीकडच्या काळामध्ये मराठा तरुणांची सुद्धा झालेली आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने सुद्धा फक्त महाविकास आघाडीला मतदान केलं असं चित्र नाही, तर महायुतीबरोबर देखील मराठा समाजाची नवी पिढी आहे हे स्पष्ट होतं.
नाही नाही पण आता अनेक ग्रुपवर एक प्रकारचे मेसेज फिरतायत, त्याच्यामध्ये असं म्हणतंय की आता मराठ्यांनो तुम्ही आता हिनवून घ्यायला तयार राहा, तुमचा पराभव झाला आहे, तुमचं आरक्षणाचं आंदोलन कशा पद्धतीने मोडून काढलं त्याचा काहीही परिणाम झाला नाही. तर हे कुठेतरी खरोखर असं तरुणांच्या मनात आहे की आरक्षण आंदोलन एवढं झालं त्याच्यामुळे सत्ता बदल झाला नाही, किंबहुना त्याचा फायदा महायुतीलाच झाल्यासारखं दिसतोय. तर असं काय आहे का समाजातल्या तरुणांच्या मनात?
नाही, तसं जर मराठा तरुणांच्या मनामध्ये असतं तर मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेला महत्त्व राहिलं नसतं ना. मराठा तरुणांच्या मनामध्ये फक्त अमुक अमका पक्ष आहे असं नाही. त्याचं कारण असं की मनोज जरांगे पाटलांनी काय पाठिंबा नाही ना कोणाला दिला. जसा लोकसभेमध्ये त्यांनी थेट महाविकास आघाडीला सकारात्मक भूमिका घेतलेली होती. महाविकास आघाडीच्या एकतीस पैकी एकवीस जागा फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आल्या. पण या निवडणुकीच्या वेळेस मरा म्हणून माननीय मनोज जरांगे आणि मराठा समाज सुद्धा रिअलाईज झाला, जी भूमिका महायुतीची मराठा समाजाबद्दल आहे तीच भूमिका किंबहुना त्यापेक्षा संकुचित भूमिका महाविकास आघाडीची मराठा समाजाबद्दल आहे. आणि म्हणून माननीय मनोज जरांगे पाटलांनी काय कोणाचा विधानसभेमध्ये प्रचार केला नाही, कोणाला पाडा म्हटले नाहीत, कोणाला निवडून आणा म्हटले नाहीत, म्हणून ते तटस्थ होते. निपक्षपाती भूमिका या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मनोज जरांगे पाटलांची होती. त्यामुळे जे कोणी तसे खोडसाळ मेसेज पाठवत आहेत त्यांना मनोज जरांगे पाटील यांचं आकलन नाही हे स्पष्ट होतं.
नाही नाही पण आता एक हायपोथेटिकल प्रश्न विचारतो. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीच्या काळात असं सांगितलं होतं की आपण लढणार आहोत, त्यासाठी त्यांनी दलित मुस्लिम धर्मगुरू बोलवले, त्यांची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न केला. परंतु जर हायपोथेटिकल प्रश्न आहे, परंतु तरी तुम्ही त्या चळवळीशी खूप संबंधित आहात, तुम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत होता, मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार उभे केले असते तर काय चित्र दिसतं असतं असं तुम्हाला वाटतं?
इतिहासामध्ये ज घडून गेलेल्या घटनेला जर तरला काय अर्थ नसतो, पण आता तुम्ही प्रश्नच विचारला म्हणून सांगतो की मनोज जरांगे पाटील यांचा मोठा प्रभाव महाराष्ट्राच्या मराठा समाजावरती, समाजकारणावरती आहे. मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले असते तर निश्चितपणे महाराष्ट्राचं चित्र वेगळं दिसलं असतं. परंतु मनोज जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घेतली नाही, ती योग्यच केलं याही मताचा मी आहे.
मग आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो, कारण तुम्हाला जायचंय, की महाराष्ट्राच्या पुरोगामी चळवळीला या निकालांनी काय हादरा बसला असं तुम्हाला वाटतंय?
अजिबात वाटत नाही, कारण महाविकास आघाडीचे शंभर टक्के पुरोगामी आहेत असं काय आहे का?
तसं काही सर्टिफिकेट दिलंय का कोणी? मी जवळनं बघितलं तुम सगळ्यांना, मी सगळ्यांना खूप जवळून बघितलं, ज्येष्ठ नेत्यासह.
हां,
म्हणजे महायुतीचे प्रतिगामी आणि महाविकास आघाडीचे पुरोगामी असं चित्र अजिबात नाही. ज्या पद्धतीनं महायुतीचे लोक शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर मानतात तसंच हे पण म्हणतात. पण माझं मत आणखीन असं आहे की महायुतीवाले ज्या पद्धतीनं त्यांच्या आयडिओलॉजीशी प्रामाणिक आहेत तसे महाविकास आघाडीतले अपवाद वगळता महाविकास आघाडीवाले पुरोगामी विचारधारेशी प्रामाणिक नाहीत. याबद्दल खूप डाटा आहे माझ्याकडे मोठा.
खूप खूप धन्यवाद कोकाटे साहेब. तर मी आता ज्ञानेश्वर बिजले यांच्याकडे येतो. बिजली साहेब, तुमचा राष्ट्रीय राजकारणाचा खूप अनु हे अभ्यास आहे, अनुभव आहे. हरियाणामध्ये ज्या पद्धतीने जाट समाजाचं वर्चस्व भाजपने मोडून काढलं, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं वर्चस्व मोडून काढलं असं या निकालांना तुम्हाला वाटतंय?
दोन गोष्टी आहेत की जाट आणि मराठा हे आपापल्या राज्यात ताकदवान पूर्वीपासून होते किंवा आत्तापर्यंत काँग्रेसचं राजकारण त्या धर्तीवर चालत होतं. जवळजवळ पंधरा दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा त्यांनी हरियाणामध्ये जाट नसलेला मुख्यमंत्री केला आणि जवळजवळ साडेनऊ वर्ष त्यांची सत्तेवर होते आणि त्यांच्याविरुद्ध प्रचंड वातावरण होतं. तसं जाट वगळून त्या ठिकाणी इतर सगळ्या समाजांना एक आधार वाटावा असा आधार हा भाजप हा त्यांना हरियाणात वाटत होता. महाराष्ट्रात जर आपण आलो तर मराठा आंदोलन जसं आहे किंवा मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आग्रही मागणी मराठा समाजाची आहे, तसं त्यांना ओबीसी ते देऊ नका असं म्हणणारा एक वर्ग आहे. त्यामुळे आपल्या ओबीसीतल्या आपल्या याच्यात त्या त्यांचं वाटेकरी झाल्यावर आपल्या लोकांना काही जागा कमी होतील का, ते फार उघडपणे बोलत नाहीत, परंतु एक ती मनात भीती राहते. तो सगळा समाज, विशेषतः विदर्भामध्ये तो समाज जास्त आहे, कारण विदर्भात मराठा आरक्षणाचा प्रश्न तसा नव्हता, तो मुख्यत्वे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र. त्यामुळे त्या लोकांना जर तसं वाटलं असेल तर आत्ता विदर्भातलं जर निवडणुकी निकाल पाहिले तर भाजपच्या बाजूनं प्रचंड मोठी लाट, म्हणजे दोन हजार चौदाला मोदींची जी लाट होती त्यापेक्षा जास्त लाट आत्ता दिसते. त्याच्यामागं आता काही दिवसांनी ते अभ्यासक अभ्यास करतील किंवा कुठला समाज कुठल्या बाजूला गेला, परंतु ही जी भीतीचं वातावरण आहे, अन्य समाज एकत्र किंवा माधव हा जो कन्सेप्ट आहे हा वसंतराव भागवत यांनी अठ्ठ्याहत्तर साली जो आणला होता, माळी वन वंजारे आणि धनगर ही जी मोड बांधणार किंवा मराठा समाजाच्या राजकारणाला विरोध करण्यासाठी तत्कालीन राजकारणाला अठ्ठ्याहत्तर साली तो पॅटर्न आणला आणि त्यामध्ये आपण गोपीनाथ मुंडे असतील किंवा शिवलकर असतील, बोपचे असतील, हे जे किंवा इकडनं आपण म्हटलं तर अण्णासाहेब डांगे असतील, हे सगळे वेगळ्या ओबीसी आणि नव्वद नंतर तो ओबीसींना पाठिंबा देण्याची जोरदार लाट निर्माण झाली होती किंवा छगन भुजबळ त्यावेळी शरद पवार यांच्याबरोबर ब्याण्णव पंच्याण्णवला बाहेर पडले. हे जर ते म्हणजे ओबीसी पहिल्यापासून भाजपच्या मागं होता किंवा शिवसेनेच्या मागं होता. आता पहिल्यांदाच मराठा समाज हा बत्तीस पस्तीस टक्के असल्यामुळं तो सर्व पक्षामध्ये आहेत, त्यांच्यामुळं त्यांचं प्रतिनिधित्व सर्व पक्षात असलं तरी ओबीसीचं नेतृत्व किंवा ओबीसी हा पूर्णपणे भाजप किंवा या लोकांच्या मागं परंपरागत राहिलेला आहे आणि काँग्रेस किंवा यांच्याकडे मराठा समाज होता. त्या दृष्टीनं ही राजकारणाची फेरमांडणी होती आहे का, आणि ती होत असली तर मराठा आरक्षणाच्या मागणीचं पुढं काय होणार, किंवा त्यांना ओबीसीतनं आता देणार आहात का, त्यातनं विरोध करणार आहात, हा नवीन मुद्दा पुढच्या पाच वर्ष आता चर्चेत चालू राहील.
नाही, पण माधव माधव जो फॉर्म्युला होता तर त्याला कुणबी हा एक आणखी घटक जोडला गेलाय का?
ते आत्ता काही लोकांनी शिव
म्हणजे आता मराठा नाही, मराठा समाजामध्ये कुणबी आणि मराठा असा एक भेद निर्माण झाला आणि तो कुणबी समाज सगळा जो तुम्ही विदर्भाचा उल्लेख केला.
कसं झालंय, जाती गण जनगणना करा. आता मराठा समाज पस्तीस टक्के आहे, मग मराठा किती आणि मराठा कुणबी किती ह्याचंही परत फोड केली पाहिजे. अन्यथा कसं होतं की ओबीसीतनं जवळजवळ पंचवीस तीस टक्के गेलं तर मराठा समाज इकडं बारा पंधरा टक्क्यावर येईल. त्यामुळे ती फोड आता पुढच्या जात गणनेत जर केली तर ती फोड होणंही महत्त्वाचं आहे. कारण ओबीसीतनं म्हणजे अगदी पुण्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची गेली निवडणूक जर तुम्ही बघितली तर एकावन्न ओबीसी आहेत, त्यात बावीस मा कुणबी मराठा आहेत आणि ते बाहेर मराठा म्हणून सांगतात आरक्षण म्हणून. मग तुम्ही कुणबीच्या याच्यावरून निवडून आलात ना, त्यामुळे तुम्ही आता मराठा म्हणजे परत इकडे दहा टक्के घेणार का आरक्षण, असे अनेक चर्चेचे मुद्दे येतील. त्यामुळे आरक्षणामुळे किती लाभ होतो हाही एक परत अभ्यासाचा विषय आहे. असा एक तो वेगळा, कारण मराठा समाज म्हटलं की ते कुणबी आणि ते दोघंही एकत्रच मोजले जातात. तर तुम्ही ओबीसीत गेला असाल तर मग तो वेगळा मोजायचा का नाही, हा एक परत चर्चेचा विषय येऊ शकतो. कोकाटे साहेब त्याच्यावर जास्त भाष्य करतील.
अग- अगदी बरोबर आहे. बिजले सरांनी अगदी नेमकेपणानं सांगितलं. मोक कोकाटे सर, तुम्हाला खरं तर माझा तोच प्रश्न आहे आता अविनाशनी जो यांना विचारला, खरोखरच या निकालानं डॉमिनंट मराठा राजकारण मोडीत निघालंय का?
या निकालानं मराठा राजकारण मोडीत निघाले असं मला वाटत नाही. या उलट नव्या तरुणांना संधी मिळेल असं माझं मत आहे. कारण आपण पाहिलं की त्याच त्या घराण्यातले त्यांचीच मुलं, त्यांचीच मुलगी, त्यांचाच नातू, त्यांचाच पुतण्या, त्यांचाच जावई, त्यांचाच व्याही, हे अनेक वर्षातून पन्नास साठ वर्ष चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं मला असं नाही वाटत की मराठा समाजाचं राजकारण मोडीत निघालंय. या उलट या स्थित्यंतरामुळं नव्या पिढीला निश्चितपणे संधी मिळेल, कारण मराठा समाज सगळेच पक्षात आहे.
एक फक्त सांगतो ब्रेकिंग न्यूज की बाळासाहेब थोरात यांचा पराभव झालाय आणि या निमित्ताने मला एक आठवण सांगायची की बाळासाहेब थोरात यांनी बीजी खताळ यांचा पराभव केला होता आणि बीजी खताळ हे त्यावेळी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होते आणि आत्ता जर आपण पाहिलं तर म्हणजे आत्ताचे निकाल आत्ता लागले तरी बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत होते आणि त्यांचा पराभव खताळांच्याच भावकीतील अमोल खताळ ह्या एका अत्यंत तरुण नेतृत्वाने, म्हणजे तरुण नेता येतो, त्याच्या मागे कुठलंही हे नाही, तर त्यांनी केलेलं आहे. आणि संगमनेरकरांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतील उमेदवाराला पाडायची त्यांची परंपरा कायम ठेवलेली.
असंच बोरला पण झालं की ज्यावेळेस अनंतराव थोपटे मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत होते,
हो
हो हो
मला वाटतं नव्याण्णव साली, दोन हजार साली,
हो नव्याण्णव साली.
नव्याण्णवच्या नव्याण्णवच्या
त्यावेळेस त्यावेळेस काशीनाथ खुटवडे एका सामान्य म्हणजे सर्वसामान्य व्यक्तीला निवडून दिलं आणि अनंतराव थोपटे पडले होते त्यावेळेस.
हो,
मग या निमित्तानं काय झालं, बाळासाहेब थोरातांचा एकोणीसशे पंच्याऐंशीला जो पहिला विजय झाला होता खताळांना पराभूत करून, तर दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा त्या इतिहासाची पुनरावृत्ती झाली या निमित्तानं.
म्हणजे हम्म. पुनरावृत्ती नाही. आणि आता आता आणखी
पण आता आपल्या चर्चेला जो धरून विषय आहे त्याच्यामध्ये आता कोकाटेंनी जसं म्हणलं तसं बाळासाहेब थोरातांना पराभूत करणारा तरुण उमेदवार जो आहे तो सुद्धा मराठाच आहे.
हा
त्यामुळं जे म्हणाले तसं प्रस्थापित राजकारण संपलं आणि नवीन नवीन तरुणाला संधी मिळाली.
नाही, एक मिनिट, फक्त त्या संदर्भात मी एक सांगू शकतो की बाळासाहेब थोरातांचा जो पराभव आहे तर तिथली तिथली जी चर्चा आहे तो तो परत आता मराठा समाजामध्ये म्हणजे कोकाटे साहेब आहेत म्हणून आपण ही चर्चा करतोय, कारण आपल्याला मराठा समाजात ते कंगोरे फार जास्त माहीत आहेत. तर संगमनेरची इलेक्शन ही पाटील विरुद्ध देशमुख झाली. एक देशमुख नावाचे ग्रस्त होते, त्यांनी काही भाषण केलं होतं, त्यांना अटक झाली आणि त्याच्यामुळे सगळा देशमुख समाज सगळा हा बाळासाहेब थोरातांच्या विरोधात गेला. तर आता या निमित्ताने खरोखर मराठा समाज असा एक जिन्सीपणे कधी विचार करत नाही का? पाटील, देशमुख, कुणबी, अमुक तमुक असं सगळा तो विचार करतो आणि त्याच्यामुळे ती समाजाची एकत्रित ताकद राहत नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, काही मतदारसंघामध्ये ते फॅक्टर चालतो, सर्व सर्वच मतदारसंघामध्ये तो चालत नाही असं मला वाटतंय. कारण आता काय झालंय, नातेसंबंध सगळीकडे आहेत, आता पूर्वीसारखा कर्मटपणा राहिलेला नाही. देशमुख, पाटील, कुणबी, आता कितीतरी मी तुम्हाला उदाहरणं सांगतो की पाटील देशमुखांचे विवाह, कुणबी देशमुखांचे विवाह अलीकडच्या काळात, त्याच्या पलीकडे जाऊन ओबीसीमध्ये सुद्धा आता नव्या पिढीमध्ये मराठा समाजाचे विवाह झालेले आहेत. त्यामुळे तो फॅक्टर पूर्वी जो होता ते बरोबर आहे, पूर्वी पाटील देशमुख हा जो कर्मटपणा होता तो अलीकडच्या काळामध्ये राजकारणात राहिलेला नाही.
सुकृत करंदीकर तुम्हाला प्रश्न विचारतो. तुम्ही आता जो उल्लेख केला तो फार महत्त्वाचा होता की मराठा वर्चस्व आपण कमी झालं असं म्हटलं तरी तुम्ही सांगितलं की उदाहरण देऊन सांगितलं की बाळासाहेब थोरातांना अमोल खताळांनी पाडलं, किंवा अगदी आपण आता समजा पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव होतोय तर पृथ्वीराज चव्हाणांना पाडणारे कोण आहेत आता? तर अतुल भोसले, की जे म्हणजे एकेकाळीचे काँग्रेसचे मोठ्या नेत्याचे ते चिरंजीव आहेत, यशवंतराव चव्हाणांबरोबर काम केलेलं होतं त्यांनी.
यशवंतराव.
तर याचा अर्थ असा समजायचा का की खरोखर जात राजकारणात जात काही पाहिली जात नाही फार?
महाराष्ट्राच्या नाही देशाच्या कुठल्याच निवडणुकीमध्ये आपण असं म्हणू शकत नाही की जात पाहिली जात नाही, जात पाहिली जातेच. आणि आत्ताच्या इलेक्शनमध्ये तर धर्मसुद्धा पाहिला गेला. म्हणजे एक आहे तो सेफ आहे, हे कशाचं उदाहरण होतं? तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे पडसादू म्हटले त्याचं प्रत्युत्तर म्हणजे एक आहे तो सेफ आहे होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. आणि जसं आपण लाडक्या बहिणीचं कौतुक करतो योजनेचं, त्याच पद्धतीने या घोषणेचाही प्रचंड फायदा या निवडणुकीमध्ये महायुतीला झाला हे स्पष्ट आहे. ज्या पद्धतीने मध्यमवर्गीय उमे मतदार, शहरांमधला मतदार मतदानासाठी बाहेर पडला त्याचं कारण हे केवळ हेच होतं. किंवा ग्रामीण भागातला मराठा, जसं आता कोकाटेंनी सांगितलं की मराठा समाज हिंदुत्ववादी आहे का तर आहेच, पण तो सुद्धा आता बाहेर पडण्याचं प्र प्रमुख कारण काय होतं तर त्याच्यामागे सुद्धा हीच एक भूमिका होती. आणि त्याच्या आधी तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये असं आहे की मराठा वर्चस्व मोडून काढायचं म्हणजे काय? यापूर्वी महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक सलग दहा वर्ष मुख्यमंत्री होते, ते मराठा होते का? पण त्यावेळेचं तर राजकारण आत्तापेक्षा जास्त मराठा केंद्रित होतं. म्हणजे एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे दहापेक्षा जास्त आमदार फक्त पाटील आडनावाचे होते, अशी आकडेवारी. म्हणजे फक्त मराठा तर सोडून द्या, फक्त ज्यांचं आडनाव पाटील आहे असे आमदार एकशे दहापेक्षा जास्त होते. असा एक काळ आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेने पाहिलं. त्यामुळे साठ सत्तरच्या दशकामधलं राजकारण हे आत्तापेक्षा अधिक मराठा केंद्रित होतं. ही चर्चा सुरू झाली, एकनाथ शिंदे मराठा आहेत, उपमुख्यमंत्री मराठा आहेत, ही चर्चा सुरू कधी झाली?
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे मराठाच आहेत.
नव्वदला जेव्हा मंडल आयोग आलं त्याच्यानंतर ही खरी चर्चा सुरू झाली ना. आरक्षणाची मागणी मराठ्यांची त्याच्यापूर्वीची आहे, त्यामुळे ही चर्चा खरं तर प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये जाती धर्माच्या पलीकडे जाऊन ग्रामीण भागामध्ये जसं कोकाटेंनी सांगितलं की अनेक मराठा घराण्यांमध्ये त्याच त्याच घराण्यांमध्ये सत्ता आहे, त्याच त्याच नातेगोत्यांमध्ये सत्ता आहे, तेच लोक साखर कारखान्यावरती असतात, जिल्हा परिषदेमध्ये असतात, दूध संघावरती असतात, कुक्कुटपालन संघावरती असतात, त्या ज जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेवरती तेच लोक असतात. तर असे अनेक तालुके आहेत, असे आपल्याकडचे अनेक जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये केवळ तीन चार घराणीच मराठ्यांमधली मातब्बर घराणी गेले तीस वर्ष चाळीस वर्ष मान ठोकून आहेत. तर त्या राजकारणामुळे विस्थापित झालेली जी मराठा पिढी आहे त्यांना कुठेतरी आता असं वाटतंय की आम्हाला राजकारणात संधी नाही, आम्हाला तिथल्या सार्वजनिक जीवनामध्ये संधी नाही, आम्हाला नोकरी नोकऱ्यांमध्ये संधी नाही. तर हा सगळा जो वर्ग आहे हा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसतो. आणि हे आंदोलन जे आहे ते कुठल्या भागामध्ये आहे तर ते फक्त आहे मराठवाड्यामध्ये, ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये फारसं दिसत नाही, कोकणामध्ये दिसत नाही, विदर्भामध्ये दिसत नाही. त्याचं कारण का? तर तिथल्या ऑलरेडी कुणबी हे ऑलरेडी त्या ओबीसीमध्ये समाविष्ट झालेले आहेत, त्यांना आरक्षणाचे लाभ मिळतात आणि त्यांना जे काही शिक्षणामध्ये नोकरीमध्ये लाभ आहेत ते मिळतात. आता या पार्श्वभूमीवरती दोन हजार चौदा साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने एक ब्राह्मण मुख्यमंत्री दिला, त्याच्यानंतर अचानकपणे दोन हजार पंधरा सोळा नंतर आपल्याकडं मराठी मोर्चे निघायला सुरुवात झाली. आता याच्या मागे राजकीय कारण काय होते काय नव्हते कोकाटे जास्त अधिक सांगू शकतील की त्यांना कुणी प्रेरित केलं, त्याच्या मागचं राजकारण काय होतं.
ते विचारायचं आहे की आत्ता आपण चर्चा जी करत होतो, आता सुकृत करंदीकरांनी सांगितलं आता सुकृत करंदीकरांनी सांगितलं की प्रस्थापित मराठा विरुद्ध विस्थापित मराठा, तर मनोज जरांगे पाटील यांच्या हातात एक ऐतिहासिक संधी होती की प्रस्थापित मराठ्यांना बाजूला सारून विस्थापित मराठे म्हणजे जे त्यांच्या बरोबर सगळे त्यांच्याबरोबर लोक येत आहेत, म्हणजे मी पुण्यात पाहिलं होतं की लाख दीड लाख लोक त्यांच्यासोबत चालत होते. तर हे जे विस्थापित मराठा आहेत त्यांच्या भोवती त्यांच्या भोवती सा साधारणतः सगळे विस्थापित मराठा आहेत, त्या विस्थापित मराठ्यांना राजकारणाच्या परिघात आणण्याची एक ऐतिहासिक संधी होती, परंतु निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेऊन त्यांनी ती घालवली असं तुम्हाला वाटतं?
आपण म्हणता त्यामध्ये तथ्य आहे की बाबा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे विस्थापित मराठा समाजाला राजकारणामध्ये निश्चितपणे संधी मिळाली असती, परंतु त्यांचं आंदोलन हे राजकीय नाही, ते आंदोलन सामाजिक आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांचा लढा आहे आणि त्यामुळे ते राजकीय भूमिका घेऊन जर का ते उतरले असते तर निश्चितपणे त्यांनी उमेदवार उभे केले असते. त्यामुळे त्यांचं राजकीय आंदोलन नसल्यामुळं, राजकीय पक्ष नसल्यामुळं कदाचित त्यांनी निवडणूक लढलेली नसावी असं मला वाटतंय. मी काय त्यांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सोबत नव्हतो, तर निवडणूक लढायची का नाही, पण त्यांनी निवडणूक लढवली असती तर निश्चितपणे महाराष्ट्राचं चित्र आज आपल्याला वेगळं दिसलं असतं. किमान मराठवाड्यामध्ये काही तरुणांना निश्चितपणे संधी मिळाली असती. पण मनोज जरांगे पाटील यांचं एक प्रगल्भ विधान मला एक आठवतंय की ते म्हणाले की केवळ जातीच्या बॅनरखाली आपण निवडणुका लढवू शकत नाही. केवळ मराठा, केवळ धनगर, केवळ माळी, केवळ ब्राह्मण, केवळ मुस्लिम असं लढवू शकत नाही. कारण मतदान मतदार हा बहु बहुआयामी असतो ना, सगळ्या जाती धर्मातला मतदार असतो, तो काय एका जातीचा मतदार नसतो. समजा मराठा उमेदवारच उभे केले तर दोन तीन पक्षातून मराठे उभे राहू शकतात ना. त्यामुळे एका जातीवर निवडणूक लढवता येत नाही, म्हणून त्यांनी निर्णय जो घेतला निवडणूक न लढवण्याचा, तो त्यांचा निर्णय योग्यच होता. पण राजकीय पक्ष जर त्यांचा असता तर निश्चितपणे त्यांनी निवडणुका लढवल्या असत्या. त्यांची भूमिका राजकीय पहिल्यापासून नव्हती.
मी शेवटचा प्रश्न फक्त उमेश घोंगडे यांना विचारतो की आपण आता मराठा राजकारणाचं सगळं बोलतोय, पण आपल्याला असं दिसतंय म्हणजे साधारणतः आपण जर सोलापूर जिल्हा पाहिला, माळशिरस, माढा, तिकडे पुढे जत पाहिलं तर समजा दुस एखाद्या जातीचा उमेदवार असेल आणि तिथे त्या जातीची बहुसंख्य लोक असतील तरीही त्या उमेदवाराला फार मोठा, म्हणजे आता उदाहरणार्थ जर आपण पाहिलं तर राम सातपुते यांची अगदी जातच आपण जर विचार केला तर त्यांच्या जातीचं काही फार मतदार नाही आहे त्या मतदारसंघात आणि तुलनेने उत्तम जानकर यांची जात तिथं बहुसंख्य आहे, तरीही ते चांगली लढत देत आहेत. तर याचं काय तुम विश्लेषण तुम्ही करा.
अगदी जातीचाच उल्लेख करायचा तर राम सातपुते यांची जी काही जात आहे त्या जातीच्या जवळजवळ चारपट ही उत्तम जानकरांच्या जातीचे मतदार त्या मतदारसंघात आहेत. पण ही सगळी जातीची जी गणित आहेत ना या निवडणुकीत संपूर्ण बिघडून गेलेली आहेत. लाडकी बहीण, हिंदुत्व आणि तरुणांचा असलेला पाठिंबा, मला वाटतं हे तीन घटक या जातीवरती या तीन घटकांनी मात केली आहे. जत असेल, माळशिरस असेल, करमाळा असेल, माढ्यामध्ये सुद्धा. तर जातीची गणितं फार काही जी निवडणुकीच्या आधी आपण फार त्याचं स्तोम वाजवून ठेवलेलं होतं आपण, म्हणजे राजकीय पक्षांनी सुद्धा आणि माध्यमांनी सुद्धा, पण प्रत्यक्षात तिथं काही तसं होताना दिसत नाही. जो मनुष्य म्हणजे जो उमेदवार शर्यतीत कुठंच नव्हता तो आणि अत्यंत अल्पसंख्य जातीचा तो निवडून येतो की काय, अशी माळशिरसमधली परिस्थिती आहे. त्यामुळे सगळं हे जे काय आत्ताची निवडणूक आहे हे संपूर्णपणे जातीच्या पलीकडं आणि जातीवर मात करणारी ठरली आहे,
खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि आता आपण जर आता आकडेवारी पाहिली तर भाजपला एकशे चौतीस जागा मिळत आहेत आणि आपण मगाचपासून जी चर्चा करत होतो तर भाजप स्वबळावर सुद्धा सत्तेवर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर पुढच्या भागामध्ये आपण आता थोडंसं थांबूया, पण पुढच्या भागामध्ये या पद्धतीचं काय राजकारण होऊ शकतं का?
जवळपास पोहोचलेला आहे.
आता खरं देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे पत्रकार परिषद घेत आहेत, ते पत्रकार परिषद घेतील पण तरी शेवटी पडद्याच्या मागे खूप घडामोडी घडतात, तर त्या पद्धतीचं काही राजकारण होऊ शकतं का याचे आपण पुढच्या